नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना राज्यातील राजकारणात मोठ्या उलथापालथी घडताना दिसत आहे. प्रत्येक पक्षाने मोर्चाबांधणी सुरू केली असून शिवसेना ठाकरे गट यांच्या बालेकिल्ल्यालाही मोठा धक्का बसताना दिसत आहे. मालवणमध्ये ठाकरे गटाला शिंदे गटाने धक्का दिला असून मसुरे विभागप्रमुख आणि उपसरपंच राजेश गावर यांनी मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतला आहे. त्यामुळे शिंदे गटाची ताकद आणखी वाढल्याचं बोललं जात आहे. मसुरे विभागप्रमुख तथा उपसरपंच राजेश गावर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी प्रवेश केला आहे. आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला असून यावेळी काही बडे नेते देखील उपस्थित होते. उपसरपंच राजेश गावकर यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसला असल्याचं बोललं जात आहे. यावेळी निलेश राणे यांनी उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला अधिक बळ मिळालं आहे. ही संघटना अधिक वाढणार, राज्यात शिवसेना एक नंबरचा पक्ष करणार असा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला.